राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज. आज अमळनेर जिल्हा जळगाव येथील अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. कवयित्री बहिणाबाई चौधरी साहित्य नगरीमध्ये माझं जे स्वागत झालं त्यासाठी या संमेलनाचे संमेलन अध्यक्ष, या संमेलनाचे आयोजक आणि आवर्जून ज्यांचा उल्लेख करावा असे सगळे डॉक्टर लीलाधर पाटील, मिलिंद बागुल, अशोक पवार, मुकुंद सपकाळ आणि माझे मित्र सहकारी श्याम पाटील. आणि खर तर प्रतिमाताई सांगितलं की प्रतिमाताई असतील किंवा किशोर ढमाले असतील, मूळ आम्ही एका गावचे, आमचं गाव एकच, त्यामुळे उद्देश एकच राहणार आहे ताई. या ठिकाणी विचारपीठावरील सर्व आदरणीय व्यक्ती, माझ्यासाठी इथं बसलेले ज्येष्ठ आमचे नाना आहेत, सगळे मराठा सेवा संघ, Sambhaji Brigade, जिजाऊ ब्रिगेड, अनेक मान्यवर, माझ्या माता भगिनी. खर तर विद्रोह हा शब्द म्हटलं तर थोडस अजूनही आपल्या लोकांमध्ये वेगळं मत असतं. म्हणजे मला ज्यावेळेस एक अनुभव आहे माझा की डॉक्टर आ साळुंके सरांनी विद्रोही तुकाराम नावाचं पुस्तक लिहिलं आणि विद्रोही तुकाराम नावाचं पुस्तक लिहिल्यानंतर त्याच्यावर वारकरी चळवळीपासून हिंदुत्ववादी सगळ्या लोकांनी बंदी घालावी याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केला. लोकसत्तानी जवळपास दीड महिना त्याच्यावर पत्रव्यवहार असायचे. तुम्हाला आठवत असेल की वाचक त्याच्यामध्ये लिहायचे, त्याच्यावर प्रचंड गराळ झाली. अंतिमतः ते पुस्तक नंतर प्रकाशन करायचं का नाही अशा परिस्थितीत निर्माण झालं. त्या काळामध्ये डॉक्टर आ साळुंके सरांचा माझा फारसा परिचय नव्हता. मला हे सगळं कळाल्यानंतर मी सरांना फोन केला की सर, आपलं विद्रोही तुकाराम या पुस्तकावर पुण्यामध्ये व्याख्यान ठेवायचंय. तर सर म्हटले की त्याच्यावर अनावश्यक वाद सुरू आहेत, आपण त्याच्यापासून लांब राहिलेलं बरं. फोनवर सातत्याने चर्चा होत होती. तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस एसटीडी बूथ होती आणि त्यात एक कॉईन टाकायचा आणि कॉईन पुरतं बोलायचं, तीच आमची परिस्थिती होती. साधारणपणे विद्रोही लोकांची साधारण एवढीच परिस्थिती असते. सरांबरोबर सतत संवाद झाला. एकदा त्यांच्या घरी गेलो, सर म्हटले की ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर आपण संत तुकारामावर बोलू, विद्रोही तुकारामावर बोलता येणार नाही. परंतु सरांना म्हटलं जर पुस्तक विद्रोही तुकारामवर आहे तर व्याख्यान विद्रोही तुकारामवरच होणार, पण तुमचा तुकाराम होऊन देणार नाही माझी जबाबदारी.
आणि पुण्यातल्या टिळक स्मारक मध्ये सदाशिव पेठेमध्ये कार्यक्रम घेतला, सगळ्या विरोधकांना बोलवलं आणि नंतर विद्रोही तुकाराम हे पुस्तक विक्रमी विक्रीचं झालं. तिथं माझी पहिल्यांदा विद्रोही या शब्दाची ओळख झाली. परंतु सरांनी त्या दिवशी सांगितलं, मी असेल अभिनेते आणि आजचे नेते किरण माने असतील आमच्यासाठी, म्हणजे मी परवा दिवशी ज्यावेळेस आहा सरांना घरी भेटायला गेलो होतो त्यावेळेस मी सयाजी शिंदेना मेसेज आणि फोटो पाठवला तर त्यांनी सांगितलं की अरे देवा घरी जाऊन आला. म्हणजे आमच्यासाठी आ साळुंके सर काय आहेत तुम्हाला कळावं म्हणून मी हे वाक्य सांगितलं. पण सरांनी विद्रोही शब्दाचा ज्यावेळेस त्या ठिकाणी त्या विचारपीठावर त्या कार्यक्रमामध्ये उल्लेख केला, विद्रोह म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात सत्याचं बंड. आणि म्हणून हे विद्रोही साहित्य संमेलन हे सत्याकडे जाणारा प्रवास आहे. सत्य म्हणजे काय तर महात्मा फुले सांगतात ते सत्य शोधन. शाहू महाराज म्हणतात सत्याला मरण नाही. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीत या देशाला वाक्य मिळालं. कुठलं वाक्य किती लोकांना माहितीये? सत्यमेव हे महात्मा फुलेंनी दिलेलं आहे, लक्षात ठेवा. आणि त्याची प्रेरणा या संमेलनाला आहे. महात्मा गांधींनी सत्याचा प्रयोग आणि सत्याचा आग्रह धरला. गेल्या वर्षी वर्ध्याला अधिवेशन झालं आणि मला सांगायला आवडतं की फक्त चोवीसच तास झालेले, मी सेवाग्राम आश्रमामध्ये चार दिवस होतो. सत्य, अहिंसा आणि स्वराज्य मांडणाऱ्या महात्मा गांधींच्या जिथं त्यांनी पंधरा सोळा वर्ष घालवले त्या आश्रमामध्ये मी चार दिवस होतो. मी त्या आश्रमात गेल्यानंतर तो कार्यक्रम होता अहिंसे की ओर, आणि मला तिथं बघितल्यानंतर अर्धे लोक तर हादरले. कारण आमच्याकडे काय ब्रिगेड म्हणलं की अतिरेकी, तालिबानी. ताई तुमचं म्हणजे किती आभार मानावं मला माहित नाहीये. किशोर भाऊ तुम्ही असतील चळवळीतले पुण्यातले जवळपास ऐंशी नव्वद संघटना किशोर भाऊ आणि प्रतिमाताईंनी गोळा केल्या होत्या. तो प्रसंग आजपासून बरोबर वीस वर्षापूर्वीचा आहे. पाच जानेवारी दोन हजार चार ला आम्ही भांडारकर प्राच्य विद्या संस्थेवर कारवाई केली होती. वीस वर्षापूर्वी आम्ही कारवाई केली होती. त्याचं कारण होतं जेम्स लेन लिखित पुस्तक होतं the Hindu King in Islamic India, आणि त्याला मदत करणारे लोक हे भांडारकर संस्थेशी संबंधित असल्यामुळे त्याच्यावर संभाजी ब्रिगेडनी कारवाई केली होती. आणि त्यानंतर संभाजी ब्रिगेड लोकांना कळली ती तालिबानी, ती अतिरेकी. परंतु संभाजी ब्रिगेड तशी नाहीये. संभाजी ब्रिगेड विद्रोही आहे आणि विद्रोह म्हणजे सत्याकडे प्रवास करणे हे लक्षात ठेवा. सत्य फार सगळ्यांना प्रिय असतं, पण सत्य सांगण्याचं धाडस असावं लागतं. ताईंनी उल्लेख केला आणि तिथून पुढे प्रवास सुरू झाला.
भांडारकर प्राच्य विद्या संस्थेनंतर दादोजी कोंडदेव कोण आहे, त्याचं स्थान काय आहे? मी एक प्रसंग अजून सांगतो. माझ्यासाठी सगळ्यात आदरणीय असलेले इतिहासाचार्य, ज्यांना विश्वभूषण पुरस्कार दिला गेल्या वर्षी, डॉक्टर जयसिंगराव पवार सर. पवार सरांना मी संपर्क केला, म्हणलं सर पुण्यामध्ये सध्या एक वातावरण आहे दादोजी कोंडदेव गुरु शिक्षक असलेलं आणि या पुस्तकाने प्रचंड बदनामी केलेली, आपल्याला दादोजी कोंडदेवचा शोध घ्यायचा आहे. त्यांनी मला सांगितलं की मी चार पानं शिवाजी विद्यापीठाच्या बाराव्या बारावीच्या पुस्तकामध्ये माझी आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी लिहिलेली चार पाने आहेत, त्याच्यामध्ये मार्गदर्शक पालक हे दादोजी कोंडदेव होते. मी सतत त्यांना फोन करत होतो, भेटायची इच्छा व्यक्त करत होतो. एक दिवस असा घडला की शाहू महाराजांचं बाराशे पानाचं स्मारक ग्रंथ मी वाचत होतो, डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी लिहिलेलं. त्याच्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांचं एक पत्र आहे. शास्त्र जगद्गुरु बेनाडीकर सरकार ज्या वेळेस पहिला त्या ठिकाणी धर्म उपस्थित उभा केला, त्या ठिकाणी शाहू महाराजांनी त्या ते पत्र लिहिलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये शाहू महाराज म्हणतात, रामदास आणि दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु नव्हते, ही ब्राह्मणांची कल्पृती आहे. म्हणजे याचा अर्थ की शाहू महाराजांना मान्य होतं की कोंडदेव आणि रामदास गुरु नव्हते. मी आदरणीय जयसिंगराव पवार सरांकडे गेलो, म्हणलं सर आपल्या पुस्तकामध्ये अशी एक ओळ आहे जी शाहू महाराजांनी लिहिलेली आहे. ते म्हणले ते बरोबर आहे, शाहू महाराज इतिहासकार नव्हते. म्हटले त्यांनी म्हटले की शाहू महाराज इतिहासकार नव्हते आणि माझा अभ्यास आहे इतिहासावरचा. सर म्हटलं तुमचं म्हणणं बरोबर आहे, शाहू महाराज इतिहासकार नव्हते पण शाहू महाराज वारसदार होते. आणि तुम्ही जे म्हणताय सातत्याने की मी शाहूचा वारसदार आहे, मला सर्वोच्च आनंद झाला ज्यावेळेस मी बाराशे पानाचं शाहू महाराजांचं स्मारक ग्रंथ लिहिला. तुम्ही जर शाहू महाराजांचे विद्यार्थी असाल तर तुम्हाला दादोजी कोंडदेव हटवावा लागेल सर. प्रतिमाताई आहेत, किशोर ढमाले साहेब आहेत, आम्ही पुण्यामध्ये एक व्याख्यान ठेवलं. जय जयसिंगराव पवार सरांनी त्यावेळेस सांगितलं, त्यांनी सांगितलं की एरवी जर मी इतिहास सांगतो म्हटलं तर पन्नास लोक जमत नाहीयेत. बालगंधर्वला बालगंधर्व बाराशे आतमध्ये मुलं बसलेली, लोक बसलेले, बाहेर तीन चारशे लोक होते, पोलीस बंदोबस्त होता प्रचंड. आणि जयसिंगराव पवार स्टेजवर आले आणि त्यांनी पहिल्या वाक्यात सांगून टाकलं की दादोजी कोंडदेव शिवाजी महाराजांचे गुरु शिक्षक नव्हते, ही मी अभ्यासांती सांगतोय.
हा विद्रोह आहे सत्याकडे जाण्याचा. हे दोन तीन प्रसंग आहेत. लाल महालाचा दादोजी कोंडदेव पुतळा जो होता तो संभाजी ब्रिगेडनी फोडला नाही, तर इतिहासाच्या आधारावर, मूळ कागदपत्राच्या आधारावर महाराष्ट्र सरकारला तो लाल महालाचा काढावा लागला. पुण्यामध्ये आम्ही अजून एक पराक्रम केलेला आहे संभाजी ब्रिगेडनी, माहिती तुम्हाला? सांगा कुठला? एक पुतळा आम्ही हटवलेला आहे, कुठला सांगा? राम गणेश गडकरींचा संभाजी महाराजांच्या उद्यानातला पुतळा आम्ही उचलून टाकून दिला. अनेक वेळा सांगितलं की आम्ही परत बसू, तुम्ही बसू शकत नाही, कारण ज्या संभाजी महाराजांच्या उद्यानामध्ये आहे त्यांच्यावरच राम गणेश गडकरींनी पुस्तक लिहिलं. त्यांचं नाटक आहे, काय नाव त्याचं? राजसन्यास. त्याच्यामध्ये त्यांनी अत्यंत बदनामी केली होती. त्याच पुस्तकामध्ये अजून एक गोष्ट सापडली. अत्रेंनी प्रस्तावना लिहिली राज राजसन्यासमध्ये, आणि मोत्या नावाचा कुत्रा हा शिवाजी महाराजांकडे होता असं प्रस्तावनेत लिहिलं. तो इतका इमानी होता की शिवाजी महाराज गेले त्यावेळेस त्यांनी चितेत उडी घेतली, मेला. तो मोत्या नंतर वाघ्या कुत्रा म्हणून रायगडावर बसवला गेला. तो वाघ्याचा सुद्धा आम्ही कडेलोट केला. आम्ही हिंसा नाही केलेली, कधी रक्तपात संभाजी ब्रिगेडनी केलेला नाही. संभाजी ब्रिगेडनी क्रिया आणि प्रतिक्रिया केलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की सांस्कृतिक चळवळीमध्ये संस्कृतीचा विचार असेल तर तसंच उत्तर देता येतं. जसं इथं अखिल भारतीयच आहे तसं आमचं विद्रोही आहे. तुम्ही जसं वागाल तसं, पण संस्कृतीचं उत्तर संस्कृतीने देता येतं ताई. विकृती ठेचावा लागते, लक्षात ठेवा. आणि ती उत्तरं संभाजी ब्रिगेडनी दिलेली आहे. आणि म्हणून सत्याकडे प्रवास सुरू करणं हे आपलं कर्तव्य आहे. मी आपल्याला सांगितलं की सेवाग्रामला गेलं तर माझी प्रतिमा काय आहे तुम्हाला माहिती आहे की संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष अत्यंत आक्रमक, आणि त्या काळामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत त्या हिंसक आहेत असं मानणाऱ्या लोकांना अहिंसेकडे प्रवास करणारा हा माणूस कसा आहे. पण आम्ही कधीच हिंसक नव्हतो, आम्ही अहिंसेचाच मार्ग स्वीकारलेला आहे आणि तो सत्याचा मार्ग आहे. आणि म्हणून अठरावं जे साहित्य संमेलन आहे, विद्रोही साहित्य संमेलन, हे सत्याकडे प्रवास करणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण सत्यशोधक विद्रोही साहित्य संमेलन म्हटलं तर अधिक लोकांना कळेल की हे सत्याकडे चाललेले लोक आहेत. विद्रोह शब्द जो आहे तो अनेक लोकांना ताई खटकतो, कारण डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी सांगितलं द्रोह, द्रोह म्हणजे गद्दारी, द्रोह म्हणजे बदमाशी. पण विद्रोही तुकाराम पुस्तकाचा जो मी संदर्भ घेऊन सुरुवात केली होती, विद्रोह म्हणजे बंड, प्रस्थापित व्यवस्थेच्या बंड विरोधामध्ये जे आम्हाला राज्यघटनेने अधिकार दिले बोलण्याचा आणि लिहिण्याचं स्वातंत्र्य.
महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य आणि स्वतंत्र ही चौकट आमच्या देशाच्या राज्यघटनेची आहे आणि राज्यघटना वाचवली पाहिजे असे सगळेच लोक बोलतात. राज्यघटनेला धोका का निर्माण झालाय? बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती का जाळली? मला खूप अद्भुत गोष्ट वाटते की एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक व्यवस्था नाकारली मनुस्मृतीची, पण त्याच व्यक्तीने या देशाला राज्यघटना दिली, समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्याची. हा प्रवास मला अद्भुत वाटतो, लक्षात ठेवा. एका जीवनामध्ये सगळं साध्य होतच असं नाहीये. अपवादात्मक स्थिती आहे. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची कल्पना केली, जिजाऊंनी ती प्रेरणा दिली आणि शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण झालं, ते छत्रपती झाले. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास वाटतो मला, कारण त्यांनी मनुस्मृती जाळली आणि आपल्याला राज्यघटना दिली, म्हणून आपण बोलू शकतो, लिहू शकतो, विद्रोही साहित्य संमेलन घेऊ शकतो. दुर्दैवाने मला एक गोष्ट सांगायची की सध्या महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय वातावरण बिलकुल पोषक नाहीये. ज्यांची आपली लढाई अभिजन विरुद्ध बहुजन आहे, शोषक विरुद्ध शोषित आहे, ती ओबीसी विरुद्ध मराठा झाली कशी? मराठा विरुद्ध झाली कशी? मराठा समाज हा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीचा मूळ आधार होता, पण विचारधारा पोचलेली नाहीये. नेतृत्व अडाणी आणि हट्टी असेल तर त्याचा धोका जास्त आहे, लक्षात ठेवा. समाजाला जरूर जबाबदारी कळलं पाहिजे की या देशाचा, या महाराष्ट्राचा राजकीय प्रवास कुठल्या दिशेने चाललेला आहे. आणि म्हणून मला नम्रपणे सांगायचंय की काहीही झालं तरी लढा हा शोषक विरुद्ध शोषितच असला पाहिजे, शोषक विरुद्ध शोषितच असला पाहिजे आणि अभिजन विरुद्ध बहुजन असला पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.